नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी जयेश बनकर. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता KYC सुरू झालेली आहे. सर्व जे काही लाडक्या पात्र आहेत त्यात सर्वांना KYC करावी लागणार आहे, तरच जो काही हप्ता आहे तो चालू राहणार आहे, नाहीतर तुमचा हप्ता बंद होणार आहे. ही KYC दरवर्षी तुम्हाला करावी लागणार आहे. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही विचारत होतात आम्ही नारी शक्ती दूत ॲपमधून फॉर्म भरलेला आहे तर आमची KYC कशी होईल? तर लक्षात ठेवा, कुठूनही फॉर्म भरला असला तरी तुम्ही एकाच ठिकाणी करायची आहे आणि एकाच पोर्टलवरती करायची आहे. ही KYC तुमच्या मोबाईलमधनं सुद्धा करू शकता, घर बसल्या सुद्धा करू शकता. ही KYC कशी करायची व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण तुम्हाला व्हिडिओ मिळत जातील. तर व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आपण सुरू करूया. तर लाडक्या बहिणींनो, KYC करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे, Ladki Bahin Maharashtra government.in. इथे आल्यावरती तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC पूर्ण प्रक्रिया करण्यासाठी इथे क्लिक करा. हा बॉक्स इथे तुम्हाला दिसेल, त्या बॉक्सवरती क्लिक करायचा आहे. तुमच्या समोर हे eKYCचं पेज ओपन होईल. याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. लाभार्थी आधार क्रमांक टाकायचा आहे, KYC करायचा आहे तो आधार नंबर टाकायचा, त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे तसाच. त्यानंतर आधार प्रमाणीकरण मी संमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करून OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आधार नंबर टाकून OTP टाकल्यानंतर टाकून घ्यायचा आहे. लाडक्या बहिणीच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवरती OTP येईल, तो OTP इथे तुम्हाला टाकायचा आहे आणि सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला एररसुद्धा येऊ शकतो, थोड्या वेळाने सुद्धा तुम्ही पूर्ण प्रयत्न करून येऊ शकता. आता सबमिट केलेला आहे. eKYC पूर्ण करण्यासाठी तुमच्या वडिलांचे पतीची माहिती द्या, फादर किंवा हसबँड यांची माहिती द्यायची आहे. बाहेर क्लिक करायचं आहे. वडील किंवा पतीचा आधार नंबर तुम्हाला इथे टाकावा लागणार आहे. वडिलांचा किंवा पतींचा आधार नंबर इथे टाकायचा आहे. परत आधार कार्ड क्रमांक टाकायचा आणि त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे. भरपूर जण म्हणतील आम्हाला पती नाही आहे, वडील नाही आहे, दोन्ही नाही. या संदर्भामध्ये कोणताही अपडेट आलेली नाही गव्हर्नमेंटकडून. जर यामध्ये काही बदल केला तर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात येईल. OTP पाठवा, तो OTP तुमच्या वडिलांच्या आधार कार्डला किंवा पतीच्या आधार कार्डला OTP पाठवला जाईल, तो इथे तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट करा यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे एरर येऊ शकतो. जास्तीत जास्त प्रयत्न करा, रात्रीची KYC करा, रात्रीची KYC प्रक्रिया पूर्ण होईल. परत वॉर्निंग, eKYC पूर्ण करण्यासाठी माहिती द्या. मग काय माहिती द्यायची आहे? वडिलांचं नाव किंवा पतीचं नाव, ऑटोमॅटिकली तिथे तुम्हाला नाव दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला पहिला पॉईंट आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायमी कर्मचारी म्हणून सरकारी विभागात, उपक्रम मंडळात, राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही, सेवानिवृत्ती घेत नाहीत, निवृत्ती वेतन घेत नाहीत. तर इथे भरपूर जण कन्फ्युजन होतात. तर पहिला पर्याय होय निवडायचा आहे. त्यानंतर जात प्रवर्ग तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. मराठी, SC, ST, OBC, NTT, SBC हे सर्व सिलेक्ट करायचं आहे. तुमची जी कॅटेगरी आहे त्यानुसार तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर 2 नंबरचा ऑप्शन आहे, हा पण होच निवडायचा आहे. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित महिला, एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, तिथे होय निवडायचा आहे. 2 पेक्षा जास्त लाभ घेऊ शकत नाही. त्यानंतर आपल्याला डिक्लरेशन हे ॲक्सेप्ट करायचं आहे, कारवाई होईल. तो टिक करून फॉर्म सबमिट करा यावरती क्लिक करायचं आहे. त्या इथे पाहू शकता KYC successful झालेली आहे. तुमची ही KYC पडताळणी पूर्ण होईल झालेली आहे असा मेसेज तुम्हाला दिसेल. तर व्हिडिओ महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.